नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र पुणे जिल्हा क्रीडा परिषद ठाणे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्रीडा व सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा 2025 चे आयोजन.
कल्याणमधील न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे क्रीडा परिषद ठाणे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्रीडा व संयुक्त सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला विद्यार्थ्यांचा खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला असून 14 वर्षाखालील व 17 वर्षाखालील मुलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. जवळजवळ 1,500 मुलांचा यामध्ये सहभाग असल्याने ही स्पर्धा अतिशय उत्स्फूर्तदायी ठरली. अशा स्पर्धा घेतल्याने मुलांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होऊन बुद्धीला चालना मिळून अभ्यासामध्ये सुद्धा त्यांची चांगली प्रगती होते. हा खेळ खेळताना ज्याप्रमाणे नियोजन करण्यात येते व खेळ कसा जिंकण्याची जिद्द निर्माण होते, त्याचप्रमाणे शालेय जीवनामध्ये त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे नियोजन करावे, आपले ध्येय कसे गाठावे हे सर्व या खेळामध्ये साध्य होते. त्यामुळे बुद्धिबळ हा खेळ प्रत्येकाने खेळावे असे मनोगत आयोजकांकडून व्यक्त करण्यात आले. न्यू इंग्लिश हायस्कूलचे सुवर्ण महोत्सवी वर्ष असून मोठ्या प्रमाणात मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा सहभाग असल्याचे दिसून आले. त्यानिमित्त न्यू इंग्लिश शाळेच्या मुख्याध्यापिकांकडून सर्वांचे आभार प्रकट करून शुभेच्छा देण्यात आल्या. ही स्पर्धा 2 दिवसांपासून चालू होती. या स्पर्धेला इच्छुक मुले, विशेषतः लोकल लेवलची जी मुले आहेत त्यांना अशा उच्च पातळीच्या स्पर्धांमध्ये त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने त्यांना स्पर्धेमध्ये भाग घेता येत नाही. त्यामुळे त्यांच्या कलागुणांना व कौशल्याला चालना मिळत नाही. म्हणून अशा स्पर्धेचे आयोजन दरवर्षी करण्यात येते असे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कला, क्रीडा व सांस्कृतिक विभागातर्फे सांगण्यात आले.
आपणा सर्वांचे न्यू हायस्कूलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा आपला हा बुद्धिबळ स्पर्धेचा दुसरा दिवस. कालही आपल्याकडे स्पर्धा झाल्या आणि उर्वरित स्पर्धा आज आहे. आणि आज इथे बऱ्याच बऱ्याच शाळांचे विविध वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी इथे आलेले आहेत, पालक आलेले आहेत. आमचा हा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, आमच्या आहे आणि त्यानिमित्ताने आपण ही स्पर्धा घेत आहोत. आणि ही स्पर्धा इथे घडवून आणण्यासाठी आम्हाला विनोदजी कांबळे सरांनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून इथे धन्यवाद त्यांना देते आणि सर्व विद्यार्थ्यांना मनापासनं आजच्या या स्पर्धेसाठी सगळ्यांना मी सुयश चिंतिते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुद्धिबळ आज इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या स्पर्धा सुरू आहेत त्याबद्दल थोडक्यात बोलतो. खूप चांगला प्रतिसाद आहे मुलांकडून. अगदी उत्तम प्रकारे स्पर्धा सुरू आहेत. अंडर 14 बॉईज, 17 बॉईज आणि गर्ल्स अशा प्रकारच्या टुर्नामेंट आहेत आणि व्यवस्थित चालू आहेत. खूप मुलं म्हणजे जवळजवळ आता 1,500 मुलं कालपासून इथे खेळत आहेत. आणि अगदी बुद्धिबळ खेळ म्हणजे काय माहिती आहे, हा प्रत्येकाने खेळावा असं आम्हाला वाटते. कारण का ह्यातून खूप मुलांना म्हणजे प्रॅक्टिकली, मेंटली किंवा तुम्हाला अभ्यास करताना खूप ते पुढच्या म्हणजे पुढच्या फ्युचरच्या मूव किंवा पुढच्या अभ्यासामध्ये पण त्यांना खूप फायदा होतो. त्यामुळे आणि ती मुलं खूप खूप पुढेच असतात. ते बुद्धिबळ मुलं खेळतात ही अभ्यासामध्ये पण हुशार असतात आणि योग्य प्रकारे त्यांना नियोजन किंवा खेळताना आपल्याला कसं जिंकायचं आहे त्याचं प्लॅनिंग करायला लागतं, तसं त्यांना तेच प्लॅनिंग त्यांच्या आयुष्यात त्यांना खेळताना उपयोगी पडतं. आणि असे खूप अनेक प्रकार ते तेवढ्यात आता सांगू शकणार नाही खेळण्याचे फायदे, पण बुद्धिबळ प्रत्येकाने खेळावं अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव गोविंद लढे. मी ठाणे जिल्हा बुद्धिबळ संघटनेकडून आलेलो आहे आणि मी मूळचा कल्याणचाच आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका दरवर्षी बुद्धिबळ हा खेळ नियोजन करत असते जिल्हा पातळीवरती आणि सर्वात जास्त खेळाडू हे कल्याण डोंबिवलीमधूनच खेळतात. आम्ही सर्व जिल्ह्यांमध्ये स्पर्धा करत असतो आणि सगळ्यात जास्त प्रतिसाद 1500हून अधिक मुलं या स्पर्धेमध्ये आलेले आहेत आणि चेसमुळे त्या मुलांना खूप बेनिफिट होत असतं. सगळ्यात जास्त रेटेड प्लेयर्स पण कल्याण डोंबिवलीमध्ये आहेत. पण मला तुम्हाला अजून नवीन याच्यामध्ये सांगायची इच्छा होते की लोकल लेवलची जी मुलं आहेत ज्यांना वरच्या स्तरावर खेळता येत नाही इकॉनॉमिकल परिस्थितीमुळे किंवा कोणत्याही परिस्थितीमुळे, आज त्यांनीसुद्धा रेटेड प्लेयर्सला हरवलं आणि रेटेड प्लेअर बाहेर झालेले आहेत. तर याचा आम्हाला खूप आनंद आहे की मुलं आपलं ते कौशल्य दाखवून पुढे जात आहेत आणि इथून मी जे पण मुलं सिलेक्ट होतील त्या सगळ्या मुलांना शुभेच्छा देतो. त्यांनी डिव्हिजन लेवल ही स्पर्धा पुढच्या आठवड्यात होणार आहे, त्याच्यासाठी सर्व मुलांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.